इकडे.
कोणी झाले जास्त?
त्यांना फोन केला.
कुठं वर झाडावर आहे?
नाही, येत नाही.
आणि मित्रांनो, वर झाडावर साप आलेला आहे. जाधववाडी म्हणून गाव आहे. आणि नाही नाही, काही त्याला धोका नाही, गुरासनी काही धोका नाही. थांबा जरा, तो टप्प्यात आला पाहिजे, कारण मी चिंचेवर गेलो तर तो खाली पत्र्यावर उडी मारणार, पुन्हा तो मागं उड्या मारणार. श्रद्धा खाली आहे आणि पोपट सपकाळ पण आहे, पोपट मामा आहे. का धरणार ना का तू वर चढतोस? आता तिघ जण आहे आपण साप पकडणार. हा भैया.
काय काय?
साप आहे.
कुठं आहे? झाडा.
तू कुठं जाणार? वर जाणार का मी वर जाऊ? त्याला चिमण्या मारायला त्या.
दिसली का?
तुला वर जाता येईल बाळा चिंच झाडावर? तू त्याला खाली पाड, वर चढव. तिथनं इथं तुला इथं चढवतो इथनं. हा.
झाडावर आहे बैल असतो.
धर इथं. होय काय? बोलतो माझा फोन दे. आणि तो हात बांधून बसू नको. चला भगवंता पांडुरंगा, लय दिवसातून झाडावर चढाई बारी आली आहे.
जवळ आहे जरा.
अगं, I, I, I.
पकड.
आई ग, आई. ठीक आहे ना, कोण आहे?
हलत नाही ते, तिथंच बसले.
श्रद्धा.
तिथेच धरा त्याला, हलवू नका.
तुम्ही लाख म्हणताय, तो एवढा गरीब आहे का?
पळाय बघणारच, त्याचा जीव आहे की.
तो माझी गंमत करणार. मी दबक्या पावलान त्याकडे चाललो या, पण ते तोंडच माझ्याकडे आहे.
होय.
त्याचं शेपट तिकडं आहे.
हा.
हा हा हा.
श्रद्धा, कसं ग?
स्टिक घालून वड काय सगळं?
ती घालून खाली पडला.
हा.
श्रद्धा, तू पकडणार?
पकडत पकडत स्टिक घालून वडतो ना, वर गेलाय की वर चढणार आहे.
किंवा झाडावर मी इकडं तिकडं होईल ना.
10 मिनिट आहे ना?
हेच आहे.
नाही, पण झाडावर असलं नाचून पळणार नाही, त्यात त्यात थांबला पाहिजे ते.
हॅलो हॅलो हॅलो. ते याला मी सोडतोय खाल्लं.
वर चढतंय रे ते.
हा.
त्याला पळायचं मुश्किल होऊन बसले खाली पळालं तर ते. जंबा काठी असले तर हातात हे.
एक प्रोफेशनल सर्पमित्रच हे काम करू शकतोय.
थांबा थांबा, धरला.
गावला की?
हा, धरला धरला.
त्याला खाली पाडला आणि तो नंतर माझ्या हातात गावला, कळलं?
नाही धरला. हा.
हा हा हा. देऊ काय तुम्हाला ही?
नको.
काय 10 मिनिट आहे ना?
थांब बाबा, मी आधीच म्हातारा माणसं आहे. ए, येडायस काय आता रे? साप आहे काय ग श्रद्धा?
नाही, तोंडाला.
श्रद्धा, ये.
पकड रे.
कॅच कर, करू का?
कॅश होईल ना?
हा, कॅच करायला जमलाच पाहिजे.
नाही पळणार पळणार.
नाही तर का हात येतोय वर?
थांबा.
नाही वर धरा धरा धरा, सगळं धरा.
स्टिक कुठे गेली?
कॅमेरा करायला लागला.
तिकडे हातात नाही, खाली आहे की, खाली आहे की.
अरे बास की.
खाली आहे कुठे घ्यायची आहे, घ्यायचं.
थांबा, सोडू नका, मी सोडा म्हणते तोपर्यंत.
तर काय मोटर आहे का रे याची? आता रे.
त्याला फिरा घालायचं.
मग तसं धरा धरत खाली आहे की, या खाली, खाली या.
खाली आहे की, हा खाली आहे जसं धरला खाली आहे.
या खाली आता वरल्या आता.
नाही हो, मी जाड असल्यामुळं ना माझ्या आई. या श्रद्धा, इथे कॅच कर, धर, कर कॅच.
सोडा.
नाही नाही, सोडून गावणार नाही, सोडून गावणार नाही, सोडून गावणार नाही.
आता धरा, आता धरा, आता धरा, आता धरा.
नाही हो, ती हुकावर नाही येतोय. श्रद्धा, जरा जवळ ये, धर ते तोंडापाशी.
गावणार नाही.
ये मोर तू.
गावणार नाही.
सोडा तुम्ही.
अगं तू ये.
तुम्ही सोडा ना.
हा, धर. ओके.
मला आता मी कसा उतरायचा? मला उतरायला यायचं नाही, चढायला आलोय. ते येईल का इथनं का मोडील ठापुर?
नाही नाही मोठा.
टोपी हात लावू की. आणि झाडावर भीतीपोटी इथं गाई म्हशी बांधलेले आहेत. घर मालकाचं नाव काय? अशोक निकम म्हणून आहेत. जरी तो खाली असता तर त्यांनी त्याला मारून टाकला असता, भेले नसते, बरोबर ना मामा? धोपाट्या टाकल्या असत्या. आणि तो पक्षाने टॉर्चर केल्यामुळं हा धामण साप मित्रांनो रेस्क्यू करावा लागलेला आहे. या मामांचे अभिनंदन की त्यांनी न मारता जवळच्या अनुभवी सर्प मित्राला बोलवलेलं आहे. आणि श्रद्धा आजारी आहे, 2 सलाईन लावलेले आहेत. स्लिम राहण्यासाठी तिनं अन्न पाणी सोडलेलं आहे मित्रांनो, यूट्यूबद्वारे सांगतो तुम्हाला, हाय ना? हा जाड होतंय ना जेवलं की. आणि तिला 2 सलाईन लावलेले आहेत, तरी साप आहे झाडावरला, त्यामुळं लोक भितात. आणि पोपट मामा नुसत्या नावाला आहे, बरोबर आहे ना? त्यानं काही काम केलं का बघा तुम्ही तुमच्या गावात राहिले काय करू लागला का? काय सुद्धा नाही. धर की साप घाल पिशवीत, तर त्यांच्याकडे पिशवी तर माग
पोते का
वायरीची पिशवी आणा, वायरची पिशवी आणा. पोपट मामा काही मदत करत नाही हो, नुसता संघ असतोय. काय झालंय बघा? हा काळा किट्ट आहे ना, त्याचा कलर वेगळा आहे, आहे ना? हा कसला आहे कलर? वेगळाच कलर आहे, बरोबर ना? 4 कलरमध्ये धामण येतोय. तू पहिल्यांदा धरलास ना हा डार्क कलरचा पिवळा धामण येतोय, तरी या लोकांनी धामण आहे हे ओळखलं. तुम्ही ओळखलं आहे ना धामण आहे, रॅट्स नाही. तिला वायरची पिशवी द्या.
वायरची पिशवी आहे का ना ग?
कोर्ट घर लांब आहे का त्यांचं? येतच आहे. स्टिकनं खाली पाडल्यामुळं कॅच झाला साप. आणि सुंदर साबळे वकील साहेब आहेत मुंबईचे, त्यांनी सुंदर अशी स्टिक दिलेली आहे. आणि हाय ना श्रद्धा, तिचा परिपूर्ण फायदा झालेला आहे, जेवढी पाहिजे तेवढी लांबवत आहेत त्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट की पेटीतील नाग साप काढत असताना यातून करंट बसत नाही. आणि माझी इच्छा आहे की प्रत्येक स्नेक कॅचरनं अशी ही चांगल्या क्वालिटीची स्टिक घ्यावी. आम्हाला गिफ्ट दिलेले आहे मित्रांनो, साबळे म्हणून आहेत त्यांनी, छान आणि सुंदर.
अरे खालनं बघ, खाली बिली पाटक बिटका काय काय.
नाही नाही, फाटकं नाही. हा.
चांगली त्यातनं बाहेर निघाल मग वायरची आणखी जाऊ दे, आणखी जाऊ दे, काय त्याला.
हा हा, वायरची का ना?
आणि मारताना तुमचा व्हिडिओ केला असता तर कोणतर तुम्ही साप मारलाय बदा बदान, त्याचा व्हिडिओ केल्यावर मामा.
मग व्हिडिओ करून कोण काय करणार मग त्याला? मग आता काय का काय काय?
काय ते जित्राबाला करते असं तुमचं मत आहे ते तर कळून द्या. काय करणार? धामण दूध पितोय मसराचा. माझी सगळी प्रॉपर्टी नावावर करतो, जेवढी आहे तेवढी. साप, या सापानं दूध प्यायचं किंवा तुम्हाला चावायचं किंवा तुम्ही चावल्यावर कुणीही मरून दाखवायचं, काहीही धोका नाही त्याच्यापासून. कोणताही साप चावत नाही. फक्त धोका कोणता आहे आलं का लक्षात? साप मारला का जातोय, फक्त भीतीपोटी आणि गैरसमजुतीपोटी. आणि जरी साप मारताना तुम्ही गावला समजा, तुम्हाला माहीत नाही, 100% तुम्हाला अर्धा एकर विकायला लागणार. हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. किती? अर्धा एकर. बघा तुम्ही कधीही मारा, व्हिडिओ घ्या. शेड्यूल 1972च्या क्लेमनुसार गुन्हा बसतोय आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट एका तासात उचलून नेते, एक तासाच्या पुढे जाऊन देत नाहीत त्याला व्हिडिओ गावल्यावर. आणि कोर्टात गेलं की केस चालू होत्या, दंड तर पहिला होतोयच, पण तुम्हाला जामीन पण मंजूर होत नाही. मग जामीन करायला एकरभर आपल्याला विकायलाच लावतात. वन्यजीव येते, ते मारायचे नाहीत, कारण हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मित्र आहे ना, जनावरला धोका करत नाही, कुणाला याच्यापासून काडी मात्र धोका नाही. बरोबर आहे ना श्रद्धा? हा शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं मदत करणारा साप आहे उंदरं खाऊन. आणि लोकांचे आणि शेतकऱ्यांचे गैरसमज आहेत की या सापापासून दूध पितो गाई म्हशींचे. इथं जनावराचा गोठा होता आणि चिंचेचं झाड असल्यामुळं वर चढलेला साप होता. प्राणीमित्र या नात्याने त्या शेतकऱ्याचं अभिनंदन आहे की त्याला न मारता आम्हाला बोलवलं आणि बोलवल्यामुळं हा सुरक्षित वाचवला. याच्या बाबतीत गैरसमज आहे की हा गाई म्हशींचं दूध पितोय. मित्रांनो, साप कधीही दूध पित नाही, त्याचं दूध पिणं कामच नाहीये. आलं ना लक्षात? आणि कसं की हा जरी दूध पाजलं गारुड्याने याला तर याला निमोनिया होतोय आणि मरतोय. त्याच्याकडे सिस्टीम नाही आहे या सापाला की दूध पचवायचे. हा एक गैरसमज. दुसरा गैरसमज की शेतकऱ्याचे 300 ते 350 उंदरं खाऊन हा शेतकऱ्यांना मदत करतोय. आणि शेतकऱ्यांचे गैरसमज निघावे आणि असे अन्न साखळीतले जे महत्वाचे सुंदर असे साप आहेत ते वाचले पाहिजेत. साप हे शेतकऱ्यांचे मित्र आहेत, ते शेतकऱ्याला कळत नाही, त्याला मारला जातोय विनाकारण त्या सापाला. आणि मित्रांनो, कोणी अशा सापांना मारू नका. शेतकऱ्याला पण या विनंती करेन मी. आणि प्रत्येक कवठेमहांकाळ तालुका आणि अखंड महाराष्ट्रातल्या सर्पमित्र अहोरात्र असे साप वाचवण्यासाठी फिरतात. त्याला एक कारण आहे, प्रबोधन होण्याची गरज आहे. आणि कोणीही सर्पमित्राला शासनही मदत करत नाहीये आज. आणि हा समाजातला महत्वाचा घटक, साप वाचवायचा असेल तर सर्पमित्र वाचला पाहिजे. तो सर्पमित्र साप वाचवू शकतोय आणि लोकांचे गैरसमज काढू शकतोय. आज या शेतकऱ्याचा गैरसमज होता की नाही मी त्याला मारला असता, पण मी तुम्हाला ग्वाही देऊ शकतो, एक सर्पमित्र परिवर्तन करू शकतोय की या सापापासून शेतकऱ्याला फायदा, या सापापासून काहीही धोका नाही हे पटवून सांगू शकतोय. आणि तो माझा सुंदर शेतकरी माझ्यापासून जाधववाडी गाव येतंय, निकम म्हणून आहे, ते शेतकरी आहेत हाडामासातले, तेच या सापाला पॅक करतील आणि केव्हाही सापाला मारणार नाहीत. आजोबा हे पॅक करा, याला धरा, काही करत नाही तुम्हाला, हातात धरा याला, आता धरा, आपला धरा हो, मी सांगतोय तुम्हाला धरा.
अहो तुम्ही धरा, भिवू नका, अजून धरा, तुम्ही भिवू नका, माझ्यावर विश्वास ठेवा, मी सर्प मित्र आहे. चांगलं धरा, धरा धरा, अगदी दाबायचं नाही, हा धरा. काय तुम्हाला अबदारी धरा, त्याला बाळ धरताय ना तुम्ही तसं धरा. आणि तुम्ही मला सांगा हा साप चावला का? मी एक काहीतरी प्रोफेशनल आहे, त्याच्यापासून धोका होता. तुमची विकृती काय होती की बाबा साप आहे, साप आहे म्हटलं की त्याला मारलं पाहिजे, बरोबर नाही आहे तो तसा. इतका सुंदर साप आहे, शेतकऱ्यांना मदत करणारा, होलमध्ये जाऊन उंदरं खाणारा आणि मदत करणारा, एकदम सुंदर साप आहे. तुम्ही बघा ना त्याला हातात धरून, ती बॅग सोडा, धरा, तुमच्या हातापाशी हलू नका तुम्ही, हा तुमच्या फार शरीरापाशी येऊन दे. तुम्हाला चाव म्हटलं तर माझी इस्टेट नावावर करतो म्हटलोय ना मी तुम्हाला सगळी पूर्ण. आणि हा साप हजारदा चावला तर माणसाला काय होत नाही, पण हा साप बिना कामाचा मारला जातो. बघा ना की हो बाबा, समाजात त्रास करणारा असता, उपद्रव देणारा असता नाही, शेतकऱ्याला मदत करणारा साप आहे. आणि माझं काम हेच आहे, कमी गागू द्यायचा हा तुम्हाला साप धरायला लावला, तुमची इच्छा होईल या बिचाऱ्याला पुन्हा कधी मारायची होईल का? पटलं? आणि माझी सगळी इस्टेट नाव तुम्ही म्हणशील ती गाई म्हशीचं दूध साप दूधच पित नसतोय, लोकांचे गैरसमज आहे. गाय धरतोय, गाय धरायला त्याला बुद्धीच नाहीये, फंक्शनच नाहीये, आणि सापाला कान पण नाही. मी बोलली म्हणून तो गेला, जिबळ्या चाटत होता, हे सगळं चुकीचं आहे. माझं काम आहे की तुमच्यातली भीती दूर करणं. हा बिनविषारी सर्प आहे आणि बरेचसे साप बिनविषारी आहेत, कळलं?
त्याला ऐकायला येत नसते, सापाला ऐकायला येत नसते, हे आम्हाला बी माहिती आहे.
एवढं तळतळ का तुम्ही म्हटला मगाशी आलेलं मला एक ठोका टाकला असता, हाय का ठोका टाकणं? माणसं नालायक लावड्याचे, दगाबाज आहे, साप दगाबाज नाही, अजिबात धोका देणार नाही. हा तुम्हाला मदत करणार. त्याला पक्ष्यांनी त्रास दिला, खाली आला तर तुमचं धडकं त्यानं राहायचं दूध सांगा, बरोबर ना? तुम्ही का बोलवला तो खालीच येईना, तुमच्या टप्प्यात आला असता तुम्ही कार्यक्रम केलाच असता. महत्वाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो हा सुंदर साप शेतकरी पॅक करेल. हा हॅलो, हा बोला की अर्जंट. हा साप आहे का? कशात आहे? कशात आहे साप? ठीक आहे, येतो, काय अडचण नाही, एक 10 मिनिटात. आणि मित्रांनो अखंड महाराष्ट्रातला सर्पमित्र मी माझ्या युट्यूब चॅनलद्वारे सांगायची गरज आली की हा शेतकरी बोलला मी त्याला मारला असता, तो टप्प्या चिचले झाडाखाली असताना मारलाच असता. कोणी शेतकऱ्यांनाही माहित नाही हा शेड्यूल वन मधला येतोय. कोणीही शेतकऱ्यांनो सापाला मारू नका. साप हा आपल्या शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं मदत करणारा साप आहे. आणि पुढे कॉल असल्यामुळं मी इथंच हा व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. आणि साप वाचवा आणि निसर्ग वाचवा, तो शेतकरीच पॅक करेल. करा मामा झाला, चला सुंदर का पाहिजे तुमचा, तुम्हाला पाहिजे का सांगा? हा तुम्हाला मदत करणारा साप आहे.
त्याला बाबा घ्या रे पुन्हा.